नमस्कार, न्यूज एटीन महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी सहसंपादक अभिजित आपटे. आज राष्ट्र निर्माण पार्टीमध्ये मुंबईमध्ये प्रवेश झालेले आहेत आणि यामध्ये प्रामुख्याने मिलिंद डॅनियल आणि अ, यांचा यांना प्रवेश देण्यात आलेला आहे आणि या प्रसंगी अ, वीरेंद्र सावंत हे उपस्थित आहेत. त्यांच्या हस्ते हा प्रवेश झालेला आहे. आपण जाणून घेणार आहोत की मुंबईमधला हा प्रवेश राष्ट्र निर्माण पार्टीसाठी यशाची अ, कोणती शिखरं गाठणार आहे आणि म, मुंबईमधून कशा प्रकारे पार्टीची सुरुवात होणार आहे याची थोडीशी रूपरेषा आपण जाणून घेऊया.
मिलिंद डॅनियल्स बोलत आहे. राष्ट्रीय निर्माण पार्टी यांचा खूप आभारी आहे की मला हा संधी भेटला आहे की वसई विरार पालघर जिल्हे जिल्हा अध्यक्ष दिला आहे. आणि या भागामध्ये भरपूर काय प्रश्न आहे ते मी उभा राहून सॉल्व्ह करायचा प्रयत्न करणार आणि जेवढं होऊ शकतो ते प्रश्न सर्व मागे लावून पाठी लागून रात्र अर्धरात्री असून द्या, तर मी त्या विचाराचा आहे. आणि माझे पण जे आहे म्हणजे वीरेंद्र सावंत आहे, त्यांचं पण आहे सोबत, माझा सपोर्ट त्यांना आहे, त्यांचा सपोर्ट मला आहे. ते ते एक चांगलं गोष्ट आहे की आम्ही एकमेकाला धरून चालतो आहे. आणि ते पण अर्धी रात्री, मी पण अर्धी रात्री, ते पण कधी पण असतात माझ्याबरोबर. आणि वसई विरार हे खूप मोठं आहे, खूप मोठं आहे आणि त्यामध्ये भरपूर सारे प्रश्न आहे, भरपूर सारे. आता तर ते डेव्हलपमेंट होत आहे तिकडे आणि भरपूर सारं प्रश्न लोकांचे आहे, पाणीचे, लाईटचे आहे. हर एक वर्ष पाणी जमतात तिकडे. नालासोपारा बोला तुम्ही, वसई बोला, ते बघणारा आणि बोलणारा कोण पण नाही या भागामध्ये. त्यांचं जे काम चालतं आहे ते काम होतच राहतात. त्यांचं ते काम एकदा आले गेले, मग नंतर ते प्रश्न कोण बोलत पण नाही आणि कोण उभा पण नाही राहतात त्यामध्ये. आणि त्यामध्ये नुकसान कोणाचं होतं? तिकडचं राहणारे लोकांचं होतं. त्यांचं ऐकणारे कोण पण नाही या भागामध्ये. ते येतात जातात, म्हणजे प्रश्न सॉल्व्ह होतच नाही तिकडे. ग्राउंड लेवलमध्ये सॉल्व्ह ना होते, वरच्या लेवलमध्ये तुम्ही आज जावा, आज सर्व प्रश्न सॉल्व्ह होणार, खालच्या लेवलचा प्रश्न सॉल्व्ह होणार नाही. आणि त्यासाठीच मी या पार्टीमध्ये राज राष्ट्रीय निर्माण पार्टीसाठी मी जॉईन झालो आहे. ओके.
धन्यवाद सर मिलिंद साहेब, तुमचा आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत. कारण आपलं नाव काय? अभिजित आपटे साहेब जे आहेत हे आज मुंबईमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे आणि मुंबईमध्ये येऊन शाणी आज माझे मित्र मिलिंद डॅनिस यांनी आज प्रवेश केलेला आहे पार्टीमध्ये. तर प्र प्रवेश निस्ता प्रवेश नाही करून घेतला का, ज्या म लोकांच्या ज्या गोल ग गोरगरिबांचे जे समस्या आहेत या सोडवण्यासाठी अर्धी रात्र म मेहनत करायची हे आम्ही तयार आहोत. मुंबईमध्ये मुंबईमध्ये जे जे काय दुर्घटना घडतात काय बरंचसं बरंचसं काही प्रश्न आहे त्या मुंबईमध्ये काय, पण आज गोरगरीब हा असाच राहिलेला आहे काय, ह्या गोरगरिबासाठी कोणीसुद्धा वाली नाही. कारण असं वाटत होतं की खरोखर मोदी साहेब आले तर मोदी साहेब काहीतरी करतील, पण मोदी साहेबांनी सुद्धा काही केलं नाही. काय खाली एवढं महाराष्ट्रामध्ये येऊन शाणी आज मुंबईमधले जेवढे धंदे आहेत तेवढे ते गुजरात, दिल्ली ह्या साईडला घेऊन गेले मला. आणि एवढे सर्व घेऊन जाताना ह्या मुंबईसाठी आजपर्यंत कोणी वाली नाही. तर आम्ही हे राष्ट्रीय निर्माण पार्टीमध्ये आम्ही प्रवेश करत आहोत आणि हे प्रवेश करत करत असताना कुठे जरी आर आरताला जरी आले काय तरी आम्ही त्यांना सक्षम आहोत. आपटे साहेब आमच्या संघात आहेत खंबीरपणे काय, आणि येणाऱ्या कालामध्ये खरोखर ह्या पार्टीला आम्ही पुढं जायचा न्याय प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राष्ट्रनिर्माण पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आनंद कुमार, संघटन मंत्री चंद्रमौली शर्मा यांच्या नेतृत्वामध्ये आज या ठिकाणी पक्षप्रवेश झालेला आहे आणि निश्चितच मुंबई आणि महाराष्ट्राच्या जनतेची भावना वीरेंद्र सावंत यांनी बोलून दाखवलेली आहे आणि नक्कीच त्यांना यात यश मिळेल अशी आशा व्यक्त करूया. धन्यवाद.